विद्यार्थी मित्र, आपल्या इयत्ता 12वीच्या मराठी युवकभारती या पाठ्यपुस्तकातील व्याकरण या घटकाचा आपण अभ्यास करत आहोत. त्यामध्ये भाषेचे अलंकार हा घटक आपण अभ्यासत आहोत. यापूर्वीच्या तासाला आपण आपल्या अभ्यासाला असलेल्या तीन अलंकाराचा अभ्यास केला. ते अलंकार म्हणजे अनन्वय अलंकार, अपह्नुती अलंकार आणि अतिशयोक्ती अलंकार. या तीन अलंकाराचा अभ्यास केला. आज आपल्याला आपल्या अभ्यासक्रमाला असलेला चौथा अलंकाराचा प्रकार पाहायचा, तो म्हणजे अर्थांतरन्यास अलंकार. अर्थांतरन्यास अलंकार हा अर्थालंकार आहे. म्हणजे आपल्या अभ्यासक्रमाला असलेले चारही अलंकार हे अर्थालंकार आहेत. अनन्वय, अपह्नुती, अतिशयोक्ती आणि हा चौथा अर्थांतरन्यास अलंकार. या उदाहरणाचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की अलंकार केव्हा होतो. कवी रघुनाथ पंडित यांनी एक काव्य लिहिलेलं आहे, नलदमयंती स्वयंवर आख्यान. नलदमयंती स्वयंवर आख्यान या काव्यामध्ये कवीनं एका कडव्यामध्ये असं उदाहरण दिलेलं आहे. बघा, उदाहरणार्थ, तदितर खग भेने वेगळाले पळाले. तदितर खग भेने वेगळाले पळाले. उपवन जल केली जे कराया मिळाले. उपवन जल केली जे कराया मिळाले. स्वजन गवसला जो त्याज पासी नसे तो. स्वजन गवसला जो त्याजपासी नसे तो, त्याजपासी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो. कठीण समय येता कोण कामास येतो. पहा, कवीनं या नलदमयंती स्वयंवर आख्यानामध्ये निषद देशाचा राजा नलराजा आणि त्याची प्रेयसी दमयंती याच्या स्वयंवराचं वर्णन केलेलं. ते हंस पक्षाच्या मार्फत त्यांनी एकमेकांशी वार्तालाप केलेला होता. तो हंस पक्षी एके दिवस त्या तळ्यामध्ये पोहत होता आणि पोहत असताना त्या नलराजाची दृष्टी त्याच्यावर गेली. नलराजा त्याला पकडतोय. तर कवीने त्याचं वर्णन केलेलं आहे बघा की तदितर खग भेणे वेगळाले पळाले. इतर खग म्हणजे पक्षी, भीतीनं नलराजानं त्या हंस पक्षाला पकडल्यानंतर इतर पक्षी पळून गेले. उपवन जल केली जे कराया मिळाले. त्या तळ्यामध्ये जल केली म्हणजे ते पोहले, जलक्रीडा केली, त्यांना ती जलक्रीडा करायचीच होती. स्वजन गवसला जो त्याज पासी नसे तो. तो स्वजन गवसला, त्याला नलराजानं पकडलेला आहे, पण त्या ठिकाणी त्याचे जे स्वजन होते हंस पक्षाचे इतर त्याच्या जातीतील लोक, त्याचे जवळचे, ते कोणीच थांबले नाहीत, ते सगळे उडून गेले. कवी ही घटना सांगतोय आणि एका जीवनातील एक सिद्धांत एका ओळीमध्ये सांगतोय, शेवटच्या ओळीमध्ये. कठीण समय येता कोण कामास येतो. जीवनामध्ये आपल्याला जर कठीण प्रसंग आला, समस्या आली, अडचण आली, तर आपल्याला मदत करायला कोणी नसतं, असं वर्णन कवीनं या काव्यामध्ये केलेलं आहे. म्हणून इतर सगळे पक्षी घाबरून पळाले आणि हे वर्णन करून सांगत असताना जीवनातील सामान्य सिद्धांत सांगितले की कठीण प्रसंगी कोणीच आपल्या उपयोगी पडत नाही. अशा प्रकारे हा अर्थांतर न्यास अलंकार होतो. दुसरा अर्थ त्या ठिकाणी ठेवला जातो. या अलंकारामध्ये अर्थाचा समर्थक असा दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवणे म्हणजेच एक विशिष्ट अर्थ दुसऱ्या व्यापक अर्थाकडे नेऊन ठेवणे म्हणजेच अर्थांतरन्यास अलंकार. बघा, या अलंकारामध्ये एका अर्थाचा समर्थक असा दुसरा अर्थ त्याच्या शेजारी ठेवणे म्हणजेच एक विशिष्ट अर्थ दुसऱ्या व्यापक अर्थाकडे नेऊन ठेवणे म्हणजे अर्थांतरन्यास होय. म्हणजे अर्थांतरन्यास होय. बघा, इथे दिलेलं तदितर खग भेने वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला जो त्याज पासी नसे तो. ही घटना, हा अर्थ इथे लेखकाने सांगितला, पण त्याला एक विशिष्ट पुन्हा सिद्धांत दिला की कठीण समय येता कोण कामास येतो. अशा प्रकारे अलंकाराची काही वैशिष्ट्ये सांगितले जातात. विशेष उदाहरणावरून एखादा सर्वसामान्य सिद्धांत सांगितला जातो. विशेष उदाहरण दिलं बघा इथं की तदितर खग बेणे वेगळाले पळाले, विशिष्ट उदाहरण दिलं. दुसरं वैशिष्ट्य, सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणं दिली जातात. एक सामान्य सिद्धांत सांगितला लेखकानं, सॉरी कवीनं, की कठीण समय येता कोण कामास येतो. तर इतर पक्षी त्याचे पळून गेले, त्याचं समर्थन करण्यासाठी घटना सांगितली. अर्थांतरण म्हणजे दुसरा असा अर्थ. अर्थांतरण म्हणजे काय? दुसरा असा अर्थ, दुसरा असा अर्थ त्याच्याजवळ ठेवणे. न्यास म्हणजे ठेवणे. इथं दुसरं एक उदाहरण दिलेलं आहे बघा, हे उदाहरण आपण बघूया.
या उदाहरणामध्ये असं म्हटलेलं आहे बघा, काय सांगितलेलं त्यामध्ये, होई जरी सतत दुष्ट संग, होई जरी सतत दुष्ट संग, होई जरी सतत दुष्ट संग, न पावती सज्जन सत्वभंग, न पावती सज्जन सत्वभंग, असोनिया सर्प सदा शरीरी, असोनिया सर्प सदा शरीरी, सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी, झाला नसे चंदन तो विषारी. पहा या ठिकाणी काय केलंय, पहिल्या उदाहरणामध्ये तदितर खग भेने वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन गवसला जो त्याज पासी नशेतो. ही घटना अगोदर सांगितली आणि नंतर सिद्धांत सांगितला. कठीण समय येता कोण कामास येत, म्हणजे घटना अगोदर सांगितली आणि नंतर सिद्धांत सांगितला. या उदाहरणामध्ये सिद्धांत अगोदर सांगितला आणि घटना नंतर सांगितली. बघा उदाहरणामध्ये, होई जरी सतत दुष्ट संग, न पावती सज्जन सत्वभंग, हा सिद्धांत सांगितला. हा काय सामान्य सिद्धांत आहे आणि याच्या समर्थनार्थ दुसरा अर्थ तिथं ठेवलाय. काय ठेवलाय? असोनिया सर्प सदा शरीरी, असोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. चंदनाच्या झाडाला सर्प विळखा घालतात. चंदनाचं झाड हे सुगंध देतं आणि त्या सुगंधाला भुलून साप त्याला विळखा घालतात. परंतु या विषारी सापाने जरी त्या चंदनाच्या झाडाला विळखा घातलेला असला तरी चंदनाचं झाड सुगंधाचा आपला जो गुण आहे तो सोडत नाही. म्हणून दुष्ट संघ जरी झाला तरी सज्जन माणसं संघ सोडत नाहीत किंवा दुष्टपणा करत नाहीत, सज्जनता सोडत नाहीत. हा सिद्धांत कवी या ठिकाणी सांगतो. अगोदर सिद्धांत, नंतर त्या ठिकाणी त्याचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी काही उदाहरणं दिलेली. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये घटना सांगून सिद्धांत सांगितला आणि या उदाहरणामध्ये अगोदर सिद्धांत सांगितला, नंतर त्याला अनुसरून घटना सांगितली. तर अशा प्रकारे हा अलंकार होतो. आणखीन एक बघा, एक उदाहरण आहे. बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गरल. सुंदर उदाहरण आहे बघा. बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गरल. उदाहरणार्थ बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गरल. अहिमुखी दुग्ध होय गरल. श्वानपुच्छ नलिकेत घातले होईना सरळ. श्वानपुच्छ नलिकेत घातले, नलिकेत घातले होईना सरळ. पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. दुष्ट माणसाला कितीही चांगला उपदेश केला तरी तो आवडत नाही. बोध खलास न रुचे, खल म्हणजे दुष्ट, बोध म्हणजे उपदेश. बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गरळ. अहि म्हणजे साप, सापाला किती दूध पाजलं तरी त्याचं विषामध्येच रूपांतर होत. आणि श्वानपुच्छ नलिकेत घातले होईना सरळ, म्हणजे दुष्ट माणसाला उपदेश करून उपयोग नसतो. हा सिद्धांत कवी या ठिकाणी सुरुवातीला सांगतोय. हा सिद्धांत पटवून देण्यासाठी कवीनं दुसरे दोन उदाहरणं दिलेले आहेत. एक म्हणजे अहिमुखी दुग्ध होय गरल, सापाला जर दूध पाजलं तर त्याचं दुधामध्येच रूपांतर होतं. आणि श्वानपुच्छ नलिकेत घातले होईना सरळ, कुत्र्याची शेपटी कितीही नळीमध्ये घालून सरळ करण्याचा प्रयत्न केला तर ती वाकडी ते वाकडीच राहते. अशा प्रकारे अगोदर सिद्धांत कवी सांगतोय आणि नंतर त्याला अनुसरून दुसरा न्यास ठेवतोय, दुसरा अर्थ त्या ठिकाणी ठेवतोय. अशा प्रकारे सर्वसामान्य सिद्धांतावरून त्या ठिकाणी विशेष उदाहरणं त्या ठिकाणी कवीनं दिलेली आहे. या ठिकाणी हा अर्थांतरन्यास अलंकार आपण पूर्ण करतो. धन्यवाद.